नमस्कार, मी दिनकर शिंदे, आपण पाहताय डीएस news. तुमचं मत माझं मत मध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, महत्वाचा मुद्दा मी आपल्या समोर घेऊन आलो आणि तो म्हणजे असा की महाराष्ट्राच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये, म्हणजे झाली लोकसभेची निवडणूक देशाची, परंतु महाराष्ट्रात जी लोकसभेच्या अठ्ठेचाळीस जागेवरती निवडणूक झाली, या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी आणि त्यांचे जे मित्रपक्ष आहेत, मग राष्ट्रवादी अजित पवार गट असेल किंवा शिवसेना एकनाथ शिंदे गट असेल, यांना दारुण पराभव त्या ठिकाणी पाहावा लागलेला आहे. म्हणजे अठ्ठेचाळीस जागांपैकी फक्त सतरा खासदार त्यांचे निवडून आलेत आणि उर्वरित खासदार त्यांचे पराभूत झालेले आहेत. मित्रांनो, यानंतर तरी महायुती आणि भारतीय जनता पार्टी सुधरेल असं वाटलं होतं आणि जरांगे पाटील ज्या मागण्या करतायत, ज्या आरक्षणाची मागणी करतायत, त्यांना जे शब्द आणि आश्वासन दिले ते सरकार पूर्ण करेल अशी परिस्थिती होईल असं चित्र या महाराष्ट्रामध्ये प्रत्येकाला वाटत होतं. परंतु झालंय सगळं उलटच. आज manoj jarange patil यांना जे आश्वासनं दिले होते ते राज्य सरकार त्या ठिकाणी पूर्ण करताना दिसत नाहीये. सगळे सोयरेचा अध्यादेश लागू होत नाही, पोलीस केस ज्या झालेल्या आहेत त्याही मागे घेतल्या जात नाहीयेत. अनेक ज्या काही मागण्या मनोज जरांगे पाटलांनी केल्या त्या पूर्ण होताना दिसत नाही आणि त्यामुळे जरांगे पाटलांनी महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा दौरा सुरू केलेला आहे. मराठवाड्याचा दौरा त्यांचा पूर्ण झालाय. पश्चिम महाराष्ट्रातल्या सुद्धा अनेक जिल्ह्यामध्ये त्यांनी दौरा केलेला आहे, तो आता पूर्णत्वास येतोय. या दौऱ्यादरम्यान manoj jarange patil सातत्यानं सांगतायत की मी जी राज्य सरकारला मुदत दिलेली आहे, एक महिन्याची मुदत दिली होती, त्यानंतर शंभूराजे देसाई यांनी मुदत मला परत वाढून मागितली, मी परत दोन महिन्याची मुदत दिलेली आहे. आता एकोणतीस ऑगस्ट पर्यंत राज्य सरकारनं आमच्या मागण्या मान्य कराव्यात आणि मराठा समाजाला सगळे सोयरेचा अध्यादेश लागून ओबीसीच्या प्रवर्गामध्ये त्या ठिकाणी आणावं, ही मागणी जर त्यांनी पूर्ण केली नाही तर मग मात्र लोकसभेप्रमाणेच विधानसभेत सुद्धा मराठा समाज आपली ताकद दाखवेल असा थेट इशारा त्यांनी भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या सगळ्या नेत्यांना या ठिकाणी दिलेला आहे. मित्रांनो, एवढं सगळं होत असताना मराठा समाज आपल्या विरोधात गेला आहे हे भारतीय जनता पार्टीच्या लोकसभेच्या निकालात लक्षात आलेलं आहे, महायुतीच्याही लक्षात आलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये आता जरांगे पाटलांच्या मागण्या मान्य करणं गरजेचं आहे. जर त्या शक्य होत नसतील तर मग जे आश्वासनं दिलेले ते कशाच्या आधारावर दिलेत हे सुद्धा जरांगे पाटलांना सांगणं गरजेचं होतं. त्यानंतर जे शिष्टमंडळ जरांगे पाटलांकडे राज्य सरकारचे जात होते तेही शिष्टमंडळ आता बंद झालेले आहेत. मग अशा परिस्थितीमध्ये जरांगे पाटलांची समजूत काढणं आणि महायुती आणि भारतीय जनता पार्टीच्या विरोधात गेलेला मराठा समाज आणि जरांगे पाटलांना शांत ठेवून विधानसभेला आपल्या बाजूने करणं किंवा काही मतं आपल्या बाजूला येतील का किंवा आपले कार्यकर्ते आपल्यासोबत राहतील का हे भारतीय जनता पार्टी आणि महायुतीनं बघणं गरजेचं होतं. परंतु असं घडताना दिसत नाही. जरांगे पाटील सांगतायत की जर तुम्ही आरक्षण आमचं लागू केलं नाही तर एकोणतीस ऑगस्टच्या नंतर महाराष्ट्रातल्या दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभेच्या जागेवरती लढायचंय की सत्ताधाऱ्यांना पाडायचंय या संदर्भात आम्ही निर्णय घेणार आहोत, असा इशारा दिल्यानंतर सुद्धा भाजप आणि महायुती खळबळून जागी झालेली या ठिकाणी दिसत नाहीये. या उलट त्यांचे उलटे प्रयत्न सुरू आहेत. कारण एक भारतीय जनता पार्टीच्या आणि Devendra Fadanvis यांच्या लक्षात आलेले की आता जरांगे पाटील आपल्यासोबत येत नाहीयेत, त्यासोबत मराठा समाज जो कोट्यवधीने एकवटलेला आहे तोही भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या बाजूने झुकत नाहीये. कारण मराठा समाजानं जरांगे पाटलाच्या इशाऱ्यावर लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपली ताकद दाखवा आणि आरक्षणाला विरोध करणाऱ्यांना पाडा एवढंच काय ते आवाहन केलं होतं. आणि मित्रांनो, मराठा समाजानं एकत्रित येऊन एक जीवानं एक ताकदीनं पहिल्यांदा असं घडलंय की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये एकत्रित येऊन मराठा समाजानं भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या विरोधात मतदान केलेले आणि विरोधात मतदान करूनच त्यांचे खासदार पाडलेले, हे चित्र लोकसभेच्या निवडणुकीत स्पष्ट झालेले आहे. आता विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा जरांगे पाटलांनी सांगितलंय की दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघामधील निवडणूक लढायची की उमेदवार पाडायचे हे आम्ही ठरवतोय. अशा वेळेला जरांगे पाटलांना चॅलेंज करण्यासाठी काही नेते मैदानात उतरले. नारायणराव राणे जे की भारतीय जनता पार्टीचे, त्यांनी सांगितलं की manoj jarange patil यांच्यात जर हिंमत असेल तर दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघामध्ये त्यांनी निवडणूक लढून दाखवावी. दुसरे प्रतिस्पर्धी आणि जरांगे पाटलांचे कट्टर विरोधक असलेले, जे जरांगे पाटील सातत्यानं सांगतात की मराठा समाजाचे सगळ्यात मोठा शत्रू आणि विरोधक जर कुणी असेल तर ते छगनराव भुजबळ आहेत. छगनराव भुजबळ हे ओबीसीचे नेते होऊ पाहतायत किंवा ते आहेत, तो त्यांचा प्रश्न आहे. परंतु ते जे बोलतायत की manoj jarange patil यांच्यात हिंमत असेल, दम असेल तर त्यांनी दोनशे अठ्ठ्याऐंशी जागेवरती विधानसभेची निवडणूक लढून दाखवावी. मनोज जरांगे पाटलात दम नाहीये, हिंमत नाहीये, ते लढू शकत नाहीत. अरे लढून काय, तुम्ही बारा आमदार सुद्धा आणू शकत नाहीत. अशा पद्धतीचं चॅलेंज छगन भुजबळ जरांगे पाटलांना देत आहेत. लक्ष्मण हाके जे की धनगर समाजाचे नेते आहेत, त्यांनी धनगर समाजाला एसटीचं आरक्षण मागण्याऐवजी ओबीसीच्या लढ्यासाठी ते पुढे आले. ते सुद्धा म्हणतात की जरांगे पाटलात दम नाहीये, जरांगे पाटलात हिंमत नाही आणि मराठा समाज हे उमेदवार देऊन निवडणुकीला सामोरं जाणार नाहीये. जरांगे पाटील विधानसभेची निवडणूक लढू शकत नाही, जर हिंमत असेल तर त्यांनी लढावी. प्रकाश शेंडगे धनगर समाजाचे नेते आहेत, तेही जरांगे पाटलाला असंच चॅलेंज करतायत. राम पडळकर जे धनगर समाजाचे नेते आहेत तेही जरांगे पाटलांना याच शब्दामध्ये चॅलेंज करतायत की हिंमत असेल तर दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघाची निवडणूक लढा. मित्रांनो, प्रश्न असा आहे की भारतीय जनता पार्टीचे विधान परिषदेचे गटनेते असलेले प्रवीण दरेकर यांनी काही दिवसांपूर्वी सांगितलंय की जरांगे पाटलांनी आम्हाला धमक्या देऊ नयेत, जर त्यांच्यात हिंमत असेल आणि समाज त्यांच्या पाठीमागे असेल तर त्यांनी दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभेच्या जागेवर निवडणूक लढून दाखवावी. जरांगे पाटलामध्ये हिंमत नाहीये, केवळ त्या पोकळ धमक्या आम्हाला देत आहेत असं सुद्धा प्रवीण दरेकर बोलले. प्रसाद लाड हे सुद्धा जरांगे पाटलांना याच भाषेत बोललेत आणि त्यांनी सुद्धा चॅलेंज दिलंय की जरांगे पाटलात हिंमत असेल तर त्यांनी निवडणूक लढून दाखवावी. मित्रांनो, मी जे नावं घेतले, मग छगन भुजबळ असतील, नारायणराव राणे असतील, प्रवीण दरेकर असतील, प्रकाश शेंडगे असतील, राम गोपीचंद पडळकर असतील, या व्यतिरिक्त छगनराव भुजबळ असतील, या सगळ्या नेत्यांचा जर विचार केला तर एक तर हे भारतीय जनता पार्टीचे नेते आहेत किंवा हे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नेते आहेत. म्हणजेच महायुती आणि भारतीय जनता पार्टीचे नेते हे जरांगे पाटलांना एक एक तासानंतर, दोन दोन तासानंतर, एक दिवसाआड चॅलेंज करतायत की जरांगे पाटलांनी विधानसभेला हिंमत असेल तर निवडणूक लढवून दाखवावी आणि दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार उभा करावे. नेमकं जरांगे पाटलाला असं चॅलेंज हे नेते भारतीय जनता पार्टी छगन भुजबळ का देत आहेत, हा खूप मोठा प्रश्न आहे. मित्रांनो, या मागचं कारण जर आपण शोधलं तर एक गोष्ट लक्षात येते. भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या एक लक्षात आलंय की जरांगे पाटील हे आता आपल्या फेवरमध्ये नाहीयेत, म्हणजे ते आपल्या विरोधात गेलेले आहेत. आणि मराठा समाज सुद्धा आरक्षण लागू न केल्यामुळं, ओबीसीचं आरक्षण न दिल्यामुळं तोही आपल्या विरोधात गेलेला आहे. लोकसभेला एकत्रित येऊन त्यांनी आपल्या विरोधात मतदान केलंय. आता जर विधानसभेला पुन्हा निवडणूक झाली तर भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या विरोधात मराठा समाज हा मतदान करणार आहे याची खात्री भारतीय जनता पार्टी आणि महायुतीला त्या ठिकाणी पटलेली आहे. आणि मग जर हा आपल्या विरोधात मतदान करणार असेल तर हे मतदान जाईल कुठं, तर हे महाविकास आघाडीकडे जाईल किंवा पर्यायी उमेदवाराकडे जाईल. परिणामी भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचे उमेदवार त्या ठिकाणी पराभूत होतील. जर असं होऊ द्यायचं नसेल, जर हा महायुतीकडून जाणारा मतप्रवाह महाविकास आघाडीकडे जाण्यापासून रोखायचा असेल तर जरांगे पाटलांना चॅलेंज करणं गरजेचं आहे. जरांगे पाटलांना जर चॅलेंज केलं तर मराठ्यांना सुद्धा चॅलेंज करावं लागेल. मराठे हे आक्रमक आहेत, ते लढवय्ये आहेत, ते भावनिक आहेत. त्यांना जर चॅलेंज दिलं तर कोणतंही चॅलेंज स्वीकारायला मराठा समाज तयार असतो. हे सगळ्या भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या नेत्यांना माहिती आहे आणि ते एक प्रकारे मराठा समाजाला चॅलेंज करतायत, उकसवतायत, आक्रमक करतायत की जेणेकरून मराठा समाज आणि जरांगे पाटलांनी एकत्रित येऊन हे चॅलेंज स्वीकारावं आणि महाराष्ट्रामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघामध्ये आपले उमेदवार उभा करावेत. जर जरांगे पाटील आणि मराठा समाजाने उमेदवार उभा केले विधानसभेला तर होईल काय, जो मतदार भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या विरोधात गेलेला आहे तो महाविकास आघाडीकडे जाण्याऐवजी manoj jarange patil यांनी उभा केलेल्या उमेदवाराच्या मागे उभा राहील. म्हणजे मतांची या ठिकाणी सरळ सरळ विभागणी होईल आणि जो काही मतांचा कोटा महाविकास आघाडी आणि तत्सम जे कोणी भारतीय जनता पार्टीचे विरोधी उमेदवार आहेत त्यांचा मताचा कोटा वाढेल आणि ते विजयी होतील, भाजप आणि महायुती पराभूत होईल, ही भीती भाजपला आहे. आणि म्हणूनच जरांगे पाटलांना चॅलेंज करण्याची भूमिका भारतीय जनता पार्टी आणि छगन भुजबळ हे सातत्यानं या ठिकाणी घेत आहेत. हे चॅलेंज जर जरांगे पाटलांनी स्वीकारलं तर निश्चितपणे महायुतीला या ठिकाणी फायदा होईल असा एक विचार आणि एक मतप्रवाह राज राजकीय गटामध्ये, राजकीय विश्लेषकांच्या मनामध्ये सुद्धा या ठिकाणी आपल्याला ऐकायला मिळतोय. मित्रांनो, लोकसभेला जरांगे पाटील काही अठ्ठेचाळीस उमेदवार देऊ शकत नव्हते का? शंभर टक्के देऊ शकत होते, कारण जरांगे पाटलांकडे लोकसभेला उमेदवारी मागण्यासाठी रांगा लागलेल्या होत्या.
त्यांनी जर ठरवलं असतं तर अठ्ठेचाळीस मतदारसंघामध्ये अठ्ठेचाळीस उभा उमेदवार उभा करणं जरांगे पाटलांना अशक्य गोष्ट नव्हती, ती सहज शक्य होती. परंतु जरांगे पाटील हे हुशार आहेत, हे अभ्यासू आहेत, हे राजकारणी, आपण तरी जरी म्हणत असले मी राजकारणी नाही तरी राजकारणातलं सगळं काही समजणारे जरांगे पाटील आहेत. गेल्या अनेक वर्षापासून ते समाजामध्ये फिरतायत, राहतायत, राजकारण करतायत, समाजकारण करतायत, अनेक आंदोलन त्यांनी केलेले आहेत. त्यांनाही माहीत होतं की या अठ्ठेचाळीस मतदारसंघामध्ये जर आपण ऐन वेळेला जर उमेदवार उभा केले तर मतांची विभागणी होईल आणि याचा फायदा भारतीय जनता पार्टी आणि महायुतीला होईल, हे जरांगे पाटलांनी हेरलं होतं. आणि म्हणूनच त्यावेळी सुद्धा प्रकाश आंबेडकर यांनी त्यांना उकसवलं होतं की तुम्ही लढा, परंतु जरांगे पाटलांनी त्यांचा मान राखला, त्यांना किंमतही दिली, त्यांच्यासाठी शब्दही त्यांनी प्रेमाने वापरले, परंतु निवडणुकीत ते उतरले नाहीत. इथंच प्रकाशराव आंबेडकर हे जरांगे पाटलांवर नाराज झाल्याची भूमिका आपल्याला नंतर पाहायला मिळाली. मित्रांनो, जरांगे पाटील हे अभ्यासू आहेत. लोकसभेला जे केलं अगदी त्याच्याही पुढचं पाऊल विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जरांगे पाटील उचलतील अशी परिस्थिती या ठिकाणी आहे. जरांगे पाटलांनी हेरलेले की आपल्याला भारतीय जनता पार्टीचे जास्तीत जास्त आमदार पाडायचे आणि त्यासोबतच छगन भुजबळ हे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते, ते सुद्धा अजित पवारांच्या पाठिंब्यावरच काम करतायत, त्यांच्या सुद्धा पक्षाचा सुपडा साफ झाला पाहिजे. आणि तिसरा राहिलेला एकनाथराव शिंदे गटाचा, त्यांनी अनेक आश्वासनं दिले, छत्रपती शिवरायांची शपथ घेतली, परंतु मराठा समाजाच्या या आंदोलनाला झुलवत ठेवण्याचं काम हे एकनाथराव शिंदे मुख्यमंत्री आणि त्यांच्या पक्षानं केलेले. आज अनेक शिष्टमंडळ जरी येऊन गेले तरी कुठलीही भूमिका, कुठलीही मागणी जरांगे पाटलांची मान्य होताना दिसत नाही आणि त्यामुळे महायुतीचे आणि भाजपचे आमदार हे जरांगे पाटलांना जास्तीत जास्त संख्येनं पराभूत करायचे, पाडायचे. जर मराठा समाजाची ताकद दाखवायची असेल, एकी जर दाखवायची असेल तर उमेदवार पाडणं हेच आजच्या स्थितीमध्ये गरजेचं आहे असं मराठा समाजातून सुद्धा सूर निघतोय. प्रश्न असा आहे की भारतीय जनता पार्टीच्या एक लक्षात आलेलं आहे, Devendra Fadanvis यांच्याही लक्षात आलेलं आहे, मुस्लिम समाज हा तर आपल्या विरोधातच गेलेला आहे आणि तो आता जवळ करण्यात काही अर्थ नाही, कारण तो जवळ आता येणारच नाहीये, त्यामुळे मुस्लिम समाज विरोधात गेलेला आहे. धनगर समाज हा सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या विरोधात गेलेला आहे, कारण त्यांना एसटीचं आरक्षण पाहिजे, जे Devendra Fadanvis पहिल्याच कॅबिनेटमध्ये मी देऊ मोडले होते, परंतु दहा वर्ष सत्ता भोगून सुद्धा Devendra Fadanvis यांनी धनगर समाजाला एसटी प्रवर्गातून आरक्षण दिलेलं नाहीये आणि त्यामुळे धनगर समाज हा नाराज झालाय. परंतु तो विरोधात जाऊ नये म्हणून धनगर समाजाचेच नेते आज जरांगे पाटलांच्या विरोधात बोलायला पुढे केलेले आहेत आणि यामागे भारतीय जनता पार्टीचेच नेते आहेत, हे सर्वश्रुत आहे, सगळ्यांच्या लक्षात आलेले आहे. त्यामुळे धनगर समाजही विरोधात गेलेला आहे, मुस्लिमही विरोधात गेलेला आहे आणि जे ओबीसी प्रवर्गामध्ये साडेतीनशे जाती आपण म्हणतो त्या साडेतीनशे जातीपैकी मोजक्याच, बोटावर मोजण्या इतक्याच जाती आपल्याला माहिती आहेत. मग माळी समाज असेल, धनगर समाज असेल, वंजारी समाज असेल, बंजारा समाज असेल, त्यामध्ये सुद्धा बंजारा आणि वंजारी हा व्हीजेएनटी मध्ये येतोय, त्यांचाही प्रवर्ग वेगळा आहे. मग या ओबीसी मध्ये ज्या साडेतीनशे जाती आपण उल्लेख करतो या कोणत्या आहेत?
त्यांचा कधी उल्लेखच होत नाही. छगनराव भुजबळ हे ओबीसीचे नेते म्हणतायत, पण या जातींच्या लोकांचा कधी त्यांनी उल्लेखही केला नाही, कधी त्यांना प्रस्थापित म्हणून सत्तेमध्ये आणूनही कधी बसवलेलं दिसत नाही आणि ओबीसी नेत्यांनी त्यांना कधी आमदारकी किंवा लोकसभेची उमेदवारी दिलेली कधी दिसली नाही. आज तेच ओबीसी प्रवर्गातले अनेक जातींचे लोक जरांगे पाटलांच्या सोबत गेलेले आहेत, ही आजची वस्तुस्थिती आहे. मग भाजपच्या लक्षात आलं की एवढा समाज जर सगळा विरोधात गेला असेल आणि मराठा समाज सुद्धा आज विरोधात गेलेला आहे, हे जर सगळे एकत्रित येऊन आपल्या विरोधकांना म्हणजेच महाविकास आघाडीच्या उमेदवाराला जर ते मतदान करतील तर लोकसभेपेक्षाही दारुण पराभव विधानसभेत भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचा होईल, हे संकेत स्पष्टपणे मिळालेले आहेत. आणि म्हणून त्यांचं असं मत आहे की जरांगे पाटलांनी स्वतंत्र उमेदवार उभा करावेत. प्रकाश आंबेडकर सुद्धा त्याच भूमिकेत बोलतात की जरांगे पाटलांनी उमेदवार उभा करावेत. एकंदरीत छगन भुजबळ यांनी एल्गार सभा सांगलीमध्ये घेतलेली आहे दोन दिवसापूर्वी आणि तिथं सुद्धा त्यांनी हेच आवाहन केलं, जरांगे पाटलांना उकसवण्याचं काम केलं, मराठा समाजाला उकसवण्याचं काम केलं आणि उमेदवार द्या अशा पद्धतीची त्यांनी मागणी केली. मित्रांनो, हे जर सगळं घडत असेल आणि अशा पद्धतीनं जर घडलं तर महाराष्ट्रामध्ये महायुतीचीच सत्ता पुन्हा येईल असं चित्र या ठिकाणी राजकीय विश्लेषकांना दिसतंय. आणि जर असं घडलं, मराठा समाज लाखोच्या कोट्यवधीच्या संख्येनं विरोधात गेलाय, मुस्लिम समाज गेलाय, धनगर समाज गेलाय आणि ओबीसीतल्या सुद्धा काही जातीचे लोक विरोधात गेले, या असं असताना सुद्धा जर महायुती आणि भाजप जर सत्तेत येणार असेल तर भाजपचे लोक किंवा Devendra Fadanvis असतील, भुजबळ असतील किंवा आणखी कोणी असतील, हे सातत्यानं मराठा समाजाचा अवमान करतील. मराठा समाजाची त्या ठिकाणी पुन्हा राजकीय किंमत राहणार नाही, कारण हा समाज जरी विरोधात गेला तरीही आम्ही विजयी झालो, आम्ही सत्तेत आलो हे छाती ठोकपणे सांगायला ही मंडळी पुन्हा महाराष्ट्रभर गुलाल उधळायला पुढे येईल आणि यामध्ये मराठा समाजाची मोठी नाचक्की होईल अशी भीती मराठा समाजातल्या समाजसेवकांना या ठिकाणी वाटते. आणि त्यामुळे जरांगे पाटलांची जी पत आणि किंमत राज्यामध्ये लोकसभेच्या निवडणुकीतून दिसलेली आहे त्याही पेक्षा ती पत आणि किंमत यापुढे सुद्धा मराठा समाजाचा सामाजिक कार्यकर्ता म्हणून राहिली पाहिजे असं मराठा समाजातल्या लाखो लोकांना वाटतंय, कोट्यवधी लोकांना वाटतंय. त्यामुळे विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जर स्वतंत्र निवडणूक जर लढल्या गेली आणि त्याच्या मताचा विभागणीचा फायदा जर भाजप आणि महायुतीला झाला आणि ते जर सत्तेत आले तर त्यापुढे मात्र मराठा समाजाचं आंदोलन हे मोडकळीस येईल अशी सुद्धा भीती अनेक मराठा सामाजिक कार्यकर्त्यांना वाटते. आणि मित्रांनो, जरांगे पाटील हे हुशार आणि चाणक्य आहेत, ही परिस्थिती त्यांच्याही लक्षात आलेली आहे आणि म्हणून त्यांनी सांगितलंय, कोल्हापूरच्या सभेत सांगितलंय, सातारच्या सभेत सांगितलंय की आता यावेळेस मला पुन्हा एकदा वाटतंय की यांना एकदा आपण पाडावंच लागेल, कारण यांना पाडण्याशिवाय आपली ताकद दिसणार नाही. कारण मराठा समाजाला आता आपण उमेदवार पाडू शकतो याची जाणीव जरांगे पाटलांनी लोकसभा निवडणुकीत करून दिलेली आहे. आणि आता हा एकवटलेला मराठा समाज पुन्हा एकदा उमेदवार पाडू शकतो हे जर एकदा विधानसभेला दाखवलं आणि मराठा समाजाची ताकद जे नाकारतायत त्यांना जर आपली ताकद या ठिकाणी सिद्ध करून दाखवली तर त्यानंतर मात्र जरांगे पाटील आणि मराठा समाज म्हणेल तीच पूर्व दिशा या महाराष्ट्रात आणि देशाच्या राजकारणामध्ये राहील, असंही राजकीय विश्लेषकांचं या ठिकाणी मत आहे आणि मलाही तसंच वाटतंय. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय की जरांगे पाटलांनी आणि अनेक उमेदवार देऊन म्हणजे दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार देऊन त्या ठिकाणी निवडणूक लढवावी असं जे चॅलेंज छगन भुजबळ आणि भारतीय जनता पार्टीचे नेते देत आहेत, या मागचं नेमकं रहस्य काय आहे? जे मी सांगितलं ते असेल की त्याही पेक्षा वेगळं असेल? तुम्हाला काय वाटतंय? तुमची प्रतिक्रिया तात्काळ द्या, कारण तुमची प्रतिक्रिया अत्यंत अभ्यासपूर्ण असते, संपूर्ण महाराष्ट्रातून असते, म्हणून ती आमच्यासाठी महत्वाची असते. पुन्हा नवीन विषय नवीन मुद्दा घेऊन आपल्यासमोर येईल, तोपर्यंत धन्यवाद.